So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आपण माझ्या मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल की आपण गेलो होतो माझ्या मामाच्या काजूच्या बागेत. तर आपण तोच व्लॉग कंटिन्यू करणार आहोत आणि आता आपण जाणार आहोत सड्यावरच्या कातळशिल्पे बघायला, जे माझ्या मामाच्या अगदी गडग्याच्या मागे आहे. सो आपण ते बघायला जाणार आहोत, तर नक्की लास्टपर्यंत बघा.
गाईज, इथे पावसामधून खूप पाणी इकडून जात असतं, असं मधून मधून पाणी जातं. इथे डबक्यामध्ये पाणी साचलेलं आहे. पावसामध्ये इथे चढणीचे मासे चढतात वरती पिल्लं देण्यासाठी.
तुम्हाला एकदा दाखवीन मी मासे.
कधी दाखवीन, कधी येतो आपण?
पावसात आम्ही आलो की दाखवू.
कोणत्या जमान्यात? आश्वासन मला द्यायला नाही आवडत. मे महिन्यातून येईन तेव्हा सुकलेलं दाखवेन. गाईज, ह्या कुडोपीच्या मधल्यावाडीच्या सड्यावरती खालती जमिनीवरती पांडवांनी पहिले कोरलेलं होतं, ते अजूनपर्यंत आहे इकडे. आणि बाहेरून बघायला काही काय बोलतात, टुरिझम पण येतात, टुरिस्ट लोक. मागच्या वर्षी आली होती. थांबा, तिथे गेल्यावर मी दाखवते तुम्हाला. हा गडका आहे, त्या दिवशी आलो होतो आपण तो.
इकडचे स्थानिक लोक असेही म्हणतात की ही जी कातळशिल्पे आहे ती पांडवांनी कोरलेली आहेत. हे जे चित्र बघताय ते एका मानवाचं दिसून येत आहे. त्याच्याच बाजूला अगदी एका मच्छीचं चित्र हे स्पष्ट दिसून येत आहे. आता हे जे चित्र बघताय ते एका पूर्ण संपूर्ण स्पष्ट चेहऱ्याचं दिसून येत आहे. दोन डोळे, एक नाक, मध्ये असलेला टिळा. मुख्यत्वे लेण्यांच्या भिंतींवर केलेले कोरीव काम सर्वत्र आढळते, परंतु संपूर्णपणे उघड्यावर असलेल्या कातळावरील ही खोदचित्रे महाराष्ट्रात विशेष करून कोकणातच पाहण्यास मिळतात.
हे जे समोर कातळशिल्प बघताय ते माझ्या मताने एक बैल असणार. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बैलाच्या बाजूलाच जे बघताय ते I think कुऱ्हाड असेल माझ्या मताने. ही कातळशिल्पे एकाच ठिकाणी 50 ते 60 आहेत. हा जो बघताय तो माझा मामा आहे. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे कातळशिल्प आहेत जे आपल्याला समजणार पण नाही की नक्की काय आहे. बाय the way, हे ठिकाण जिल्हा सिंधुदुर्ग, गाव कुडोपी मधलीवाडी किंवा बौद्धवाडीपासून पण तुम्ही जाऊ शकता. पण बौद्धवाडीपासून गेलात तर काय नाही, पण बौद्धवाडीपासून थोडं लांब आहे, पण मधल्यावाडीपासून जवळ आहे. तसं बघायला गेलं तर पाऊण तासाचा रस्ता आहे किंवा 1 तासाचा. सोबत जात असाल तर कोणत्यातरी गावातल्या माणसाला घेऊन जा, जेणेकरून तुम्ही हरवणार नाही, कारण वरती डोंगरावर पूर्ण काप आहे जे आपल्याला समजत नाही आणि हरवलं जातो. जगभरात अशा प्रकारच्या शिल्प किंवा चित्रांना रॉक आर्ट किंवा पेट्रोग्लिफ्स या नावाने ओळखले जाते. आदिमानवाने विविध शिल्पे दगडात कोरून ठेवलेली आहेत. हे जे समोर बघताय माझ्या मताने हा एक कासव असणार. बघा तुम्हाला काय वाटतं? ती चित्रे कशाची आहेत, त्यातून काय व्यक्त होते हे सांगणे अवघडच. विविध प्राणी, पक्षी अथवा काही अगम्य नक्षीकाम अशी ती खोदचित्रे आहेत. इकडचे स्थानिक लोक या ठिकाणाला बावल्याचा ठेम असेही म्हणतात.
ना बाबू, आपा, ही आमचीच जागा.
हो बाबा, तुमचीच सगळी जमीन आहे ती दिसते, ही जी दिसते सगळी त्यांचीच ह्यांचीच जमीन आहे.
मला हे कातळशिल्प बघायचे असतील तर तुम्ही नक्की कुडोपी या गावाला भेट देऊ शकता. इकडचे लोक तुम्हाला वरती नेऊन दाखवतील सुद्धा.
आंबे पण घेते तू.
सो गाईज, आम्ही हे मगाशी त्या एरियात गेलो तेव्हा तिथून एवढे काजी काढलेत आणि तिकडे काही आंबे होते, काही काढले, काही कोवळे होते आंबे आणि काहीच आम्ही घेऊन आलो. आणि त्या दिवशी आम्ही काढलो होतो खूप सारे. आणि हे आजचे आणि हे थोडेफार आजचे काजी, काही हिरवे आहेत, काही हिरवे काजी आहेत, त्यांची भाजी करू आणि बाकीचे बघू काय करायचं ते. हे गडग्यात त्या दिवशी आपण आलो होतो तेव्हा आपला मामा काढत होता आंबे.
भुतला. भूत काय?
चला आता जाऊया खालती. फणस बघ थोडा धरलाय.
हो.
हा बा, हा बा इकडे.
आमचाच आहे तो. खूप लागले फणस. ते काय आता कोण खाणार? माकडं खाणार. ते बघ अर्धे अर्धे खाऊन ठेवलेत माकडं.
गाईज, हे जे तुम्ही मुंगे बघताय ते त्या चावल्या ना तर एवढं हे होतं ना. हा लालवाल्या मोठ्या मुंग्या आहेत. ह्या चावल्या तर कासावीस होते एकदम.
ते बघ, ते बघ.
ना मी ह्या मुंग्या चावल्यावरती
हो, खूप हे होतं.
फायनली पोचलोय खालती.
हे आमचं मंदिर आहे याचं दाखव. हे इकडे मंदिर आहे आमचं, चौकुराचं मंदिर आहे.
हे चौकुऱ्याचं मंदिर आमचं.
दाखव ये.
इथे पूजा असते पण आम्ही पूजा झाल्यावरती आलो होतो.
चौकुऱ्याचं मंदिर आहे हे आमच्या. त्यांच्या घराकडे गेलास की तू हो मागेला.
फायनली आपण पोचलोय घराकडे.
हे फुलं दाखव.
हे बघा आबोलीची फुलं. ही कसली फुलं आहेत का?
हे सदाफुली.
ही सदा फुली आहेत.
तिकडे
माडत
आबोलीची फुलं दाखव.
आबोली बघा केवढी लागली आहेत. चल, हे चिकूचं झाड आहे, नानाचं आहे ते.
ते नाना सुद्धा दाखव.
<laughs>
हवा सुटली
ही आमची नानी आहे.
ही आमची नानी.
काय
हाय कर, हाय कर, असं कर, हात दाखव.
हाय कर, असं कर, हात दाखव. तू पण दाखव.
नाना
ना ना शिप या घेऊन जाऊ.
<laughs>
काय आणला करणार आणला करणार.
नानाक बघित मग. हा त्यांना नाही आणू.
फायनली घर आहे आमचं.
आंबे गावले दोन तीन.
ए माऊ, ही बघ आमची माऊ छोटीशी. 2 दिवसापूर्वीच आली आमच्याकडे आणि इथेच थांबली आहे. ती त्या ह्यांची आहे, गाडी यांची आहे आणि इथे येऊन राहिली आमच्याकडे. फायनली हल्दी आलेलो आहोत.
आंबो पण सांगून गेली की पाठ.
हे माऊ
हे मांजरीला वर चढवली काय?
गाईज आपोआप चढली.
चढते चढते होती.
स्किल बघू शकता मांजरीची तुम्ही.
करामत.
<laughs> करामत.
तर आपण ह्या माऊसोबत हा व्लॉग एंड करतोय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.